कमरेच्या बाजूचे फॅट हे एवढं जास्त वाढलेलं आहे की कोणतीही कपडे घातली तरी तो शेप असा बाहेर दिसतो आणि ते अजिबात चांगलं दिसत नाहीये. तर हे कमी करण्यासाठी ह्या सोप्या एक्सरसाइज तुम्ही रोज प्रॅक्टिस करा. पाय वरती उचला आणि कमरेतून जास्तीत जास्त ट्विस्ट करा. एक हात डोक्याखाली, एक हात डोक्याच्या वरती आणि या प्रकारे पाय वरती उचला. दोन्ही बाजूने याचे ट्वेंटी ट्वेंटी रिपिटेशन्स करा. तुम्हाला या प्रकारे ट्विस्ट करायचं आहे.